ख्यातनाम चित्रकार सुरेश भोसले यांचं जलरंगातील निसर्ग चित्रांचं प्रदर्शन गेल्या नऊ जानेवारीपासून मुंबईच्या जहांगीर कला दालनामध्ये सुरू आहे. जहांगीरमधील हे त्यांचं चौथं प्रदर्शन आहे. तरल अशा जलरंगातील उठावदार निसर्गचित्र ही त्यांच्या चित्रांची वैशिष्ट्ये आहेत. मुंबईतील कुर्ला भागात वाढल्यानं आणि नगर जिल्ह्यातील दरोडी गावाशी त्यांची नाळ जुळलेली असल्यामुळे भोसले यांच्या निसर्गचित्रांमध्ये शहर आणि ग्रामीण निसर्गाचं यथार्थ चित्रण दिसतं. येत्या पंधरा जानेवारीला पंधरा जानेवारीला सकाळी अकरा ते सायंकाळी सात या वेळेत हे चित्र प्रदर्शन खुलं असणार आहे.
तर मुंबई हा देखील माझ्यासाठी एक निसर्गच. संध्याकाळच्या वेळचा तो लाईट आणि त्यात लुकलुकणारे दिवे, पावसाळी वातावरणात ही मुंबई अक्षरशः रंगमय दिव्यामध्ये न्हालेली वाटते आणि अशी मुंबई मी माझ्या जलरंगामध्ये दाखवायचा प्रयत्न केला आहे. परंतु माझी नाळ ही गावाशी जोडली गेली असल्यामुळे मी ग्रामीण भागातील चित्र देखील इथे मांडली आहे. म्हणजे तसं जर पाहायला गेलं तर कोकणातील निसर्ग, कोकणातील हे नटलेलं सौंदर्य, हिरवगार सौंदर्य, त्याच्यामधून वाहणारं पाणी आणि त्या हिरवेगार डोंगर हे देखील मनावर भुरळ घालणारे असतात आणि तेही मी माझ्या वॉटर कलरमध्ये या प्रदर्शनात दाखवायचा मनापासून प्रयत्न करत आहे.